आजचा विषय आहे यकृत क्षयरोग, लिव्हर ट्युबरक्युलोसिस, एक दुर्लक्षित पण गंभीर आजार. प्रस्तावनामध्ये आपण सगळे क्षयरोग टीबी म्हणजे फुफ्फुसाचा आजार म्हणून ओळखतो, पण हा आजार फक्त फुफ्फुसालाच मर्यादित नसतो, तो शरीरातल्या इतर अवयवांनाही प्रभावित करतो. त्यालाच एक म्हणजे यकृत. आज आपण यकृत क्षयरोग म्हणजे लिव्हर टीबी याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. लिव्हर टीबी म्हणजे काय? जेव्हा टीबीचे जीवाणू फुफ्फुसातून रक्ताद्वारे किंवा लसिका लिम्फ नोड्स किंवा लिम्फॅटिक्स मार्गाने यकृतात पोहोचतात. काही रुग्णांमध्ये लिव्हरमध्ये फोड तयार होतो, that is a tuberculoma, तर काहींमध्ये संपूर्ण यकृत सुजतं. हा आजार कधी एकट्या लिव्हर मध्ये होतो, तर कधी संपूर्ण शरीरात टीबी पसरलेला असतो, जसा मिलियरी टीबी, आणि त्यात यकृतही प्रभावित होतो. त्याची लक्षणं काय आहेत? यकृत टीबीची लक्षणं खूप सामान्य आणि अस्पष्ट असतात, म्हणजे व्यवस्थित समजत नाही. ताप येणे, वजन कमी होणे, थकवा वाटणे, पोटाच्या उजव्या बाजूला दुखणे किंवा जडपणा वाटणे, कधी कधी पिवळसरपणा, that is a jaundice देखील होतो. ओळख कशी पटवायची? यकृताची सोनोग्राफी किंवा सीटी स्कॅन केल्यावर त्यात फोड, सूज किंवा गाठ दिसते. रक्ताच्या चाचण्या जसं S G P T, S G O T, alkaline phosphatase म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट थोडक्यात, थोड्या वाढलेल्या असू शकतात.
यकृताचा छोटा भाग तपासणीसाठी, त्याला आम्ही बायोप्सी म्हणतो, घेऊन तपासायला दिला जातो आणि टीबीचे जीवाणू किंवा लक्षणं आढळतात. टीबीची आधुनिक तपासणी सीबीनॅट, पी सी आर हेही देखील उपयोगी ठरतात. पी सी आर आणि सीबीनॅट म्हणजे जीन एक्सपर्ट किंवा ट्रूनॅट. उपचार. यकृत टीबी वरही टीबीचेच औषध उपचार दिले जातात. सहसा सहा ते बारा महिने, सुरुवातीला दोन महिने चार औषधं जी आयसोनायझाइड, रिफॅम्पिसिन, पायराझिनामाइड आणि इथॅम्बुटॉल आणि पुढील चार ते दहा महिने दोन किंवा तीन औषधं दिली जातात. उपचार चालू असताना डॉक्टर तुमचं यकृताचं कार्य, लिव्हर फंक्शन नियमित तपासत असतात, कारण ही औषधं कधी कधी यकृ यकृतावर परिणाम करू शकतात. फार क्वचित प्रसंगी फोड मोठा झाल्यास फोड मोठा झाल्यास ऑपरेशन करावे लागते. सावधगिरी आणि प्रतिबंध, प्रिव्हेन्शन अँड दीर्घकाळ ताप, वजन घटणे, थकवा ही लक्षणं कमी लेखू नका. वेळेवर तपासणी आणि उपचार केल्यास यकृत टीबी संपूर्णपणे बरा होतो. टीबीच्या रुग्णांपासून अंतर ठेवा, मास्क वापरा आणि खोकताना शिंकताना सावधगिरी बाळगा. पोषण मूल्ययुक्त आहार, पुरेशी झोप आणि स्वच्छता यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आणि निष्कर्ष म्हणून यकृत क्षयरोग हा दुर्मिळ असला तरी गंभीर होऊ शकतो. लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर तपासणी आणि उपचार घेतल्यास तो पूर्णपणे बरा होतो. त्यामुळं क्षणोक्षणी सावध राहा, क्षयरोगावर मात करा. धन्यवाद.